26 नोव्हेंबर 2008 इंडिया आणि इंग्लंडची कटकला पाचवी वन डे मॅच सुरू होती. पीटरसनच्या सेंचुरीच्या जोरावर इंग्लंडने 270 रन्सचं टार्गेट इंडियासमोर ठेवलं होतं. यानंतर आपला सेहवाग चांगलाच पेटला. त्याने 73 बॉल्समध्ये 51 रन्स केले, तर सचिन, धोनी आणि रैनाने हाफ सेंचुरी केली होती. इंडिया 6 विकेट्सने जिंकली. रात्रीचे 9:30 वाजले होते. सेहवागला मॅन ऑफ the match मिळाला होता. एवढ्या चॅनल बदललं तर ब्रेकिंग न्यूज येत होती. CSMT स्टेशनवर दोन गटांमध्ये गोळीबार. आधी सगळ्यांनाच वाटलं गुंडांची हाणामारी असावी, पण नंतर आणखी एक बातमी आली. CSMT स्टेशनवर दहशतवादी हल्ला, दहशतवाद्यांकडून AK-47ने गोळीबार. त्यानंतर लिओपोल्ड कॅफेची बातमी आली, मग ताज हॉटेल, मग ओबेरॉय, नरिमन हाऊस, कामा हॉस्पिटल. मुंबई 3 दिवस 10 दहशतवाद्यांच्या दहशतीखाली राहिली. मुंबई पोलिसांनी इंडियन आर्मीच्या जवानांनी लढून कित्येक निष्पापांचा जीव वाचवला. चौथ्या दिवशी मुंबई पुन्हा पूर्वपदावर आली होती, पण इंग्लंडची टीम अजूनही दहशतीत होती. त्यामुळे 7 मॅचची वन डे सिरीजमधूनच रद्द करावी लागली. त्यांचे प्लेयर्स मायदेशी निघून गेले. अशीच परिस्थिती आता पुन्हा एकदा उद्भवली आहे. भारत आणि पाकिस्तान दरम्यान युद्धासारखी परिस्थिती आहे. त्यात जगातली सर्वात मोठी cricket लीग IPL सुद्धा सुरू आहे. पण सीमेवर सुरू असलेल्या तणावामुळे आता ही महत्त्वाची लीग सुद्धा स्थगित करण्याचा निर्णय BCCIने घेतलाय. पण मुळात यंदा IPL खेळली जाणार नाही की दुसऱ्या कोणत्या देशात ही स्पर्धा घेतली जाणार, जशी साऊथ आफ्रिकेत घेतली होती, सगळं जाणून घेऊया व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, तुम्ही पाहताय Gajawaja. IPLची 58वी मॅच dharmashala मध्ये punjab आणि दिल्ली दरम्यान खेळली गेली होती. 10 ओव्हर झाल्या आणि अचानक फ्लड लाईट्स बंद करण्यात आल्या. मॅच बघायला आलेल्या cricket फॅन्समध्ये गोंधळ न व्हावा म्हणून IPLचे चेअरमन अरुण धुमल मैदानात येऊन सर्वांना कोऑपरेट करण्याची विनंती करत होते. या लाईट्स का बंद करण्यात आल्या आणि मॅच का रद्द करण्यात आली? कारण जम्मूमध्ये पाकिस्तानकडून ड्रोनने अटॅक केला जात होता. dharmashala जम्मूपासून 200 किलोमीटरवर आहे. त्यामुळे अशा सिच्युएशनमध्ये लाईट्स पूर्णपणे ऑफ करावे लागतात. त्यामुळे हा सामना रद्द करावा लागला. यानंतर अशी बातमी आली की पूर्ण IPL स्पर्धा स्थगित केली जाणार आहे. त्यामुळे IPL fans समोर प्रश्न पडला होता की आता पुढच्या मॅची खेळवल्या जाणार की नाही. यावर BCCIने नुकतंच आपल्या एका निवेदनात म्हटलं की IPLच्या पेंडिंग सगळ्या मॅच एका आठवड्यानंतर खेळवल्या जाणार आहेत. चेअरमन अरुण धुमल म्हणाले की स्पर्धा सुरू ठेवायची की नाही याबाबत सरकारच्या सूचनांची आम्ही वाट बघतोय. IPL स्पर्धेतले उर्वरित सामने खेळवायचे की पुढे ढकलायचे हा निर्णय सरकारच्या हाती आहे. पण cricket चं व्यस्त वेळापत्रक पाहता BCCIला ही स्पर्धा काहीही करून आत्ताच पूर्ण करणं भाग आहे, कारण त्यानंतर उर्वरित सामने पूर्ण करणं कठीण होईल. BCCI IPLचं आयोजन कुठेतरी सुरक्षित ठिकाणी करू शकतं. याचा अर्थ असा की होम आणि अवे फॉर्मॅट रद्द केला जाऊ शकतो, जेणेकरून खेळाडूंचा प्रवासाचा वेळ वाचेल आणि उर्वरित सामने देशातच पूर्ण करता येतील. 11 मे रोजी मुंबई punjab ची मॅच होणार होती, ती आता अहमदाबादला शिफ्ट करण्यात आली आहे. या व्यतिरिक्त जर सीमेवरची परिस्थिती आणखी चिघळली तर हे सर्व सामने पॉसिबली साऊथ आफ्रिकेमध्ये खेळवले जाऊ शकतात.
2009 साली लोकसभा इलेक्शन आणि त्याच वर्षी पाकिस्तानात श्रीलंकन टीमवर झालेला दहशतवादी हल्ला यामुळे IPLचं दुसरं एडिशन साऊथ आफ्रिकेमध्ये खेळवावं लागलं होतं. त्यामुळे साऊथ आफ्रिका हा BCCIकडे बाकीच्या मॅची घेण्याचा सर्वात मोठा ऑप्शन आहे. सध्या पाकिस्तानची PSL सुद्धा UAEमध्ये खेळवली जाणार आहे. भारताची आगामी इंटरनॅशनल सिरीज जूनमध्ये होणार आहे. इंग्लंडसोबत पहिली टेस्ट 20 जूनला स्टार्ट होणार आहे. त्यामुळे मे महिन्यात BCCI कशीही स्पर्धा उरकते याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. क्रीडा विश्वातील अशाच घडामोडी जाणून घेण्यासाठी Gajawajaला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.